इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि sindhudurg अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C T आणि स्टेट बोर्ड. प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली इत्यादी ठिकाणचे तज्ज्ञ शिक्षक व अनुभवी प्राध्यापक. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस.
तास तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये होता, नेमकी काय चर्चा झाली?
आपल्याला मगाशीच मी या संदर्भातले सर्व कागदपत्र दाखवले होते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून वारंवार त्यांना सांगण्यात आलं होतं की हा पुतळा जो आहे तो पुतळा आणि इथे असणारे जे खारी हवा, त्यामुळे पुतळ्यावरती जे डस्ट तयार होत आहे त्यामुळे त्याचे पुतळ्यावरती थोडंसं परिणाम व्हायला सुरुवात झाली, तर येऊन आपण त्याच्यामध्ये जे काही आवश्यक आहे ती सुधारणा करणे किंवा जे काही आवश्यक आहे ते तपासावं असं सांगितलं. अधिक कागदपत्रांमधून हेही लक्षात येतं की दोनदा तीनदा ते आले, त्यांनी ते केलं आहे असंही म्हटलं आहे. सगळे पुरावे आम्ही आता पोलीस स्टेशनला दिले. त्यामुळे हंड्रेड अँड वन पर्सेंटेज यामध्ये एक गोष्ट लक्षात येते की तुम्हाला आम्हाला आमची असणारी अस्मिता आहे छत्रपती शिवाजी महाराज, या सगळ्या विषयाकडे कॉन्ट्रॅक्टर म्हणून त्या शिल्पकारांनी स्वतःला पाहिलं. त्यांनी कोणतीच त्यामध्ये जी निगा घेतली पाहिजे होती, खारी हवा आहे म्हणून त्यामध्ये कशा पद्धतीचं स्टील किंवा काय वापरलं पाहिजे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी त्याच्यामध्ये जरासुद्धा पाहिल्या नसाव्यात असं जे लक्षात येत आहे. आणि त्यामुळे ही सी हलगर्जीपणा आहे. आणि त्यानंतर जे स्ट्रक्चर ऑडिट जे म्हणतो आपण किंवा ज्याला ज्याने ती तपासलं असं ज्याने म्हटलं त्याने पण काय तपासलं माहीत नाही, आम्ही काही त्यामधले तज्ज्ञ नाही, परंतु हे वारंवार सांगितल्यानंतर सुद्धा जर केलं नसेल तर हे अत्यंत चुकीचं आहे असं आम्हाला आज जेव्हा लक्षात आलं, तुम्हाला ते संबंधित कागदपत्रही दाखवले. संबंधित पोलीस स्टेशनला येऊन एस पी साहेब, कलेक्टर साहेब, आम्ही सगळेजण बसलो. त्या सगळ्या गोष्टी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या डिपार्टमेंटमधून आमच्या जे कागदपत्र आहेत ते त्यांच्यासमोर ठेवले आणि जो गुन्हा या संदर्भातला प्रथमदर्शनी दाखल करायला हवा तो दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. लवकरच इथले स्थानिक पोलीस स्टेशन जे आहे ते पोलीस स्टेशन त्या संदर्भातल्या जी आरोपी आहेत किंवा जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगाराला शासन करतील, त्यांना लवकरात लवकर अटक करतील.
आता पुन्हा पुन्हा
या संदर्भात जे तिथे ज्यांना काम दिलं होतं, एक्झॅक्टली त्यांची नावं जी आहेत, आर्टिस्टी अशी काही ती कंपनीचं नाव आहे ते, आणि त्याचे आपटे म्हणून आहेत, मेसर्स आर्टिस्टी म्हणून आहेत, प्रोप्रायटर जयदीप आपटे म्हणून आहेत त्याचे, आणि स्ट्रक्चर कन्सल्टंट जो आहे त्याचं नाव चेतन पाटील असं आहे. आणि त्यांच्याबरोबर असणारी जी कोणी मंडळी असेल तपासामध्ये ती पाहून पाहतील. परंतु ही झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. त्यामुळे माझी महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमींना विनम्र विनंती आहे की आम्ही या सगळ्या गोष्टीची दिलगिरी व्यक्त करतो, परंतु लवकरात लवकर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि सर्वांशी चर्चा झाली आहे की ज्या ठिकाणी इथे सर्व शिवप्रेमीसुद्धा उपस्थित होते त्यांच्याही भावना मी ऐकून घेतल्या आणि त्यांचंही म्हणणं असं आहे की झालेली घटना अत्यंत वेदनादायक आहे. लवकरात लवकर जसा इथे पुतळा होता त्याच पद्धतीचा एक चांगला पुतळा कसा लवकरात लवकर उभा राहील तो आपण पहा. मी शासन म्हणून आपल्याला आश्वासित करतो, लवकरात लवकर या सगळ्या प्रक्रिया मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही लवकरात लवकर आणि नेव्हीचे अधिकारी यांच्याशी सगळ्यांशी चर्चा करून लवकरात लवकर सुरू करू.
बरं सर, एक असं झालं होतं.
ते खरं तर हे दिल्लीतून येणारी ही सगळी प्रक्रिया असते, त्यामुळे आम्ही त्यांना तसं कळवलं आहे. मी तुम्हाला ते कागदपत्रही त्या संदर्भातले देतो. लवकरच ते येणार आहेत, सकाळी मला वाटतं ते येतील आणि ते सगळे तपासतील आणि त्या संदर्भात जो त्यांना जो निर्णय घेतला पाहिजे तो घेतला घेत घेतीलच. परंतु महाराष्ट्र शासन म्हणून जो आम्हाला घ्यायचा निर्णय होता तो निर्णय आम्ही घेणं हे फार गरजेचं होतं, तो आम्ही घेतला.
विरोधक आरोप अ, प्रत्यारोप करतायत, काय उत्तर द्याल?
हे विरोधकांनी आरोप प्रत्यारोप करणं हे स्वाभाविक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो या ठिकाणी उभा होता त्याची झालेली जी नासधूस झाली ही काही योग्य आहे का? योग्य नाही. ते म्हणतायत की जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई करायला हवी आणि दोषींवरती कारवाई हे शासन म्हणून जी करायला हवी ती आपण केलेली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.